नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनीची मोजणी आता फक्त दोनशे रुपयात होणार आहे आणि त्यासाठीच राज्यातील भूमि अभिलेख विभागानं एक निर्णय घेतलेला आहे. दोनशे रुपयात वडिलोपार्जित जमिनीची मोजणी आता शेतकऱ्यांना करता येणार आहे, अशा प्रकारचा हा निर्णय. अर्थात हा निर्णय का घेण्यात आलेला आहे, या निर्णयाची अंमलबजावणी कशा पद्धतीने करण्यात येणार आहे, याचा नेमका कोणत्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, असे बरेचसे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आहेत आणि त्यामुळेच आपण आजच्या the Agrowon शोमध्ये या सगळ्या विषयांचा, या सगळ्या प्रश्नाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्यात मोठ्या प्रमाणात जमिनीचे वाद हे होत असतात, कुटुंबामध्ये कलहसुद्धा या जमिनीच्या मोजणीवरनं निर्माण होतो आणि त्यामुळेच आता राज्य सरकारने एक निर्णय घेतलेला आहे की वडिलोपार्जित जी काही जमीन असेल त्या जमिनीतील प्रत्येक हिश्श्याची मोजणी करायची असेल तर आता फक्त दोनशे रुपये शुल्क एवढंच त्यावरती आकारलं जाणार आहे. यापूर्वी अशा प्रकारची जर का मोजणी करायची असेल तर साधारणतः एक हजार रुपये ते चौदा हजार रुपयांच्या दरम्यान हा खर्च शेतकऱ्यांना करावा लागत होता आणि मग पैशाचा ताण वाढला किंवा पैशाचा भार वाढला की त्यातनं कुटुंबामध्ये मोठ्या प्रमाणात कलह व्हायचा. परंतु आता तसं होणार नाही, अशा प्रकारचा दावा हा राज्य सरकारकडून आणि भूमिलेख विभागाकडून करण्यात येतो. आता हा निर्णय नेमका काय आहे तर ते थोडक्यात समजून घेण्याचा आपण प्रयत्न करू. या निर्णयामुळे नोंदणीकृत वाटणीपत्राच्या आधारे जमिनीचं विभाजन करून घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या मोजणीवरील मोठा आर्थिक भार हा कमी होणार आहे. म्हणजे ज्या जमिनीचं नोंदणीकृत असं वाटणीपत्र आहे त्याचं जर का विभाजन करायचं असेल तर अशा प्रकारच्या प्रत्येक पोट हिश्श्याची ज्यावेळेस मोजणी करायची आहे त्यावेळेस ती सहज म्हणजे दोनशे रुपयात करता येणार आहे. त्यासोबतच त्याच्यावरचा आर्थिक भारही कमी होणार आहे. यापूर्वी वडिलोपार्जित जसं मी म्हणालो की जमीन मोजायची असेल तर एक हजार ते चौदा हजार रुपयांचा खर्च लागायचा, पण आता मात्र प्रत्येक पोट हिश्श्याची जर का मोजणी करायची असेल तर एक हजार ते चौदा हजार रुपयांऐवजी फक्त आता दोनशे रुपयात ही मोजणी करता येणार आहे. आणि अशा प्रकारची माहिती राज्याचे जमाबंदी आयुक्त डॉक्टर सुहास दिवसे यांनी एका पत्रामध्ये दिलेली आहे. त्यामुळे या निर्णयाचा सुद्धा शेतकऱ्यांना फायदा होणार असल्याचं बोललं जात आहे. भूमि अभिलेख विभागाच्या mahabhumi abhilekh या वेबसाईटवरती म्हणजे संकेतस्थळावरती एकत्र कुटुंब पोट हिस्सा मोजणी असा एक प्रकार असेल आणि त्यामध्येच ई मोजणी व्हर्जन टू पॉईंट झिरो या संगणक प्रणाली त्याचा समावेश करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे इथे जाऊन तुम्ही दोनशे रुपये शुल्क भरलं की तुम्हाला मोजणी ही करता येणार आहे पोट हिश्श्याची. अर्थात वडिलोपार्जित जमीन असली पाहिजे आणि त्याच्या पोट हिश्श्याची मोजणी करायची असेल तरच हे दोनशे रुपये शुल्क आकारलं जाणार आहे. त्यामुळे जमिनीच्या मालकीच्या हक्काबाबत साहजिकच जी काही स्पष्टता आहे ती येईल. म्हणजे विशिष्ट पद्धतीची जमीन किंवा जी काही शेतजमीन मोजायची आहे ती कुणाच्या मालकीची आहे हे सुद्धा स्पष्ट होणार आहे आणि त्यासाठी मदतसुद्धा होणार आहे. दुसरीकडे पोट हिस्सा आणि मोजणीची प्रक्रिया स्वस्त आणि सुलभ होणार आहे अशा प्रकारचा दावासुद्धा केला जातोय. तर कुटुंबांतर्गत जमिनीच्या वाटणीच्या वादावरून निर्माण होणारे वाद मिटण्यासाठी सुद्धा या निर्णयामुळे मदत होईल असं बोललं जात आहे. अर्थात आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही मोजणी करताना कोणत्या बाबी असणं आवश्यक आहे, म्हणजे काही कागदपत्र असणं आवश्यक आहे का, कुणाशी भेटून ही मोजणी करायची, अशा प्रकारचेही प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आहेत, तर त्याबद्दलही मी सांगतो. तर अर्ज करताना वाटणीपत्र तहसीलदार यांच्या परवानगीचे अथवा रजिस्टर केलेलं असणं बंधनकारक आहे. ते नसेल तर अशा पद्धतीची जी काही मोजणी आहे वडिलोपार्जित जमिनीच्या हिश्श्याची, पोट हिश्श्याची प्रत्येक, ती करता येणार नाही आहे. अर्जासोबत ते जोडल्यानंतर भूमि अभिलेख विभागाच्या मुख्य कार्यालयातील सहाय्यक अधिकारी यांच्याकडून त्याची तपासणी करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस नोंदणीकृत वाटणीपत्र घेऊन या जमिनीची मोजणी करण्यासाठी जाणार आहात त्यावेळेस ते जो काही अर्ज तुम्हाला करायचा आहे भूमि अभिलेख विभागाच्या मुख्य कार्यालयात, त्या मुख्य कार्यालयातील सहाय्यकाकडून या कागदपत्रांची तपासणी करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर सिटी सर्वेसाठी देखील ही योजना लागू करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीनं या बाबी या मोजणीसाठी आवश्यक आहेत आणि यातनं शेतकऱ्यांचे जे काही अंतर्गत वाद आहेत ते मिटतील, त्यासोबतच एक स्पष्टता येईल आणि दुसरीकडे जो काही भार आहे आर्थिक मोजणीसाठीचा तोही कमी होईल, अशा प्रकारचा दावा हा राज्याच्या भूमि अभिलेख विभागाकडून करण्यात येतोय. आता तुम्हाला भूमि अभिलेख विभागाच्या या निर्णयाबद्दल काय वाटतंय? अंतर्गत कलह कमी होतील का या निर्णयामुळं? त्यासोबतच जी काही जमिनीचे मालकी हक्क आहेत त्याच्याबद्दल स्पष्टता येईल का? स्वस्त आणि सुलभ पद्धतीनं ही मोजणी खरंच होईल का? तुमच्या काही शंका आहेत का या निर्णयाबद्दल? त्या जर का असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या प्रतिक्रियाही या विषयावरच्या नक्की कळवा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.